खूप वेळा चपाती जेव्हा शिल्लक राहते तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो, या चपातीचं काय करायचं? तेव्हा अशा पद्धतीचा चिवडा तुम्ही नक्की बनवू शकता. याला सुदामाचे पोहे किंवा चपाती चिवडा सुद्धा म्हणतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 3 शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. ह्या चपात्या मोठ्या आकारामध्ये हातानेच तोडून घ्यायच्या आहे. यामुळे मिक्सरच्या पॉटमध्ये याचा भुगा खूप लवकर होतो यासाठी आणि मिक्सरवरती सुद्धा फार जास्त प्रेशर येत नाही. मोठ्या आकारामध्ये तोडून घेतलेल्या अर्ध्या चपात्यांचे तुकडे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्सरवरती आपण हे फिरवून घेतलेलं आहे. म्हणजेच काय तर चपाती बारीक करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती कढाई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि अर्धी पळी इतकं तेल या कढाईमध्ये टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर छान असं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. थंड तेलामध्ये मोहरी टाकायची नाही, यामुळे मोहरी तळसत नाही. मोहरी आकाराने जरी लहान आणि बारीक दिसत असली तरीसुद्धा तिचं वरचं आवरण कडक असतं, त्यामुळे कडक तेलावरच ही मोहरी टाकायची असते. मोहरी छान तळसली आहे. नंतर अर्धा चमचा जिरेसुद्धा यामध्ये टाकलेला आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकलेली आहे. अगदी मुठभर शेंगदाणे इथे मी टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे पण छान असे साल तडकेपर्यंत तेलामध्ये खरपूस होऊ द्यायचे आणि नंतरच बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. इथे एक कांदा वापरलेला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा. कट करून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा टाकू शकता. ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आणि कांदासुद्धा गोल्डन होऊ द्यायचा, म्हणजे चिवडा खायला अतिशय छान असा लागतो. आता यामध्ये कट करून घेतलेला अगदी छोटासा टोमॅटो यामध्ये टाकून घेतलेला आहे. हा टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मुरावा यासाठी यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल तो मसाला इथे तुम्ही टाकू शकता. घरचाच गरम मसाला इथे मी टाकून घेतलेला आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून भुगा केलेली चपाती आपण यामध्ये टाकून घेऊया. आमच्याकडे अशा पद्धतीचा चपातीचा चिवडा नेहमी बनवला जातो. जेव्हासुद्धा चपात्या शिल्लक राहतात तेव्हा अशा पद्धतीचा चिवडा आम्हाला सर्वांना खूप आवडतो. अशाच पद्धतीचा चिवडा तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा. चपाती फोडणीमध्ये छान अशी मिक्स केलेली आहे. तुम्हाला इथे आवश्यकता वाटल्यास निंबूसुद्धा पिळून टाकू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत.
आता या पोळीवरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. पाणी हाताच्या मदतीने अशा पद्धतीने शिंपडून घ्या, यामुळे हा चिवडा मऊ होतो. अगदी पोहे जसे लागतात तशा पद्धतीने हा चिवडा तयार होतो. छान असं मिक्स केलेलं आहे. नंतर यामध्ये आपण कोशिंबीर टाकून घेतलेली आहे. 5 मिनिटांमध्येच हा पोळीचा चिवडा तयार आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. खूप वेळा घरामध्ये चपात्या उरतात तेव्हा त्या चपात्या वाया जाऊ नये यासाठी अशा पद्धतीचा चिवडा मी बनवलेला आहे. आमच्याकडे हा चिवडा सुदामाचे पोहे म्हणून ओळखला जातो. तुमच्याकडे या चिवड्याला काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगाल. व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.